ढसाळ कोण, ढसाळ कोण या प्रश्नाने सिद्ध झाले, तुझी प्रवृत्ती हीच विकृती आहे. तुझी प्रवृत्ती हीच विकृती आहे. श्वेत कपड्यातील काळा कलंदरी सत्ताधारी, विषमतेची तू आवृत्ती आहे, विषमतेची तू आवृत्ती आहे. अधिकाराचा अमर्याद वापर का करावा हे सत्तेच्या बाजारात तू सिद्ध केलेस आणि पुन्हा तू स्वच्छ कपड्यातील मलिच्छ जातीवादी म्हणून स्वतःच स्वतःला सिद्ध केलेस. तू बेलगाम घोडा अनितीचा वापर करून उच्च पदावर पोचतोस आणि मग अधिकार मिळाल्यावर षडयंत्रकारी स्वभावाने पांढऱ्या कागदावर काळी शाई फासतोस, पांढऱ्या कागदावर काळी शाई फासतोस. जुनाच तुझा स्वभाव, जुनीच तुझी रीत आहे. जुनाच तुझा स्वभाव, जुनीच तुझी रीत आहे. वाटले विज्ञान युगात तू बदलशील, वाटले विज्ञान युगात तू बदलशील, पण तुला मनुष्यीच प्रीत आहे, पण तुला मनुष्यीच प्रीत आहे. ढसाळ कोण, ढसाळ कोण हे तुला माहीत नाही? आश्चर्य वाटतंय, या विज्ञान युगात नालीतील गॅसचा संशोधक आणि व्हायरसचा प्रसारक तू शोभतोस आणि व्हायरसचा प्रसारक तू शोभतोय. तुझ्यासारखे दमनकारी सत्तेच्या कार्यालयात टपून बसले आहेत. तुझ्यासारखे दमनकारी सत्तेच्या कार्यालयात टपून बसले आहेत. एकलव्याचा अंगठा छाटून मिस्किलपणाने हसले आहेत. एकलव्याचा अंगठा छाटून मिस्किलपणाने हसले आहेत. ही गल्लीच पूर्ण संचालितच नाही तर गुलाम झाली आहे. सत्तेच्या मुजोरीत माणुसकी आणि नीतिमत्ता मेली आहे. माणुसकी आणि नीतिमत्ता मेली आहे. सत्य स्वीकारायला तुझं मन का मोठं होत नाही? ढसाळाने कवितेत मांडलेली वेदना तुला का रुचत नाही? तुला का रुचत नाही? विद्रोहाच्या शब्दाने
नक्कीच टरकतेय.
आणि म्हणूनच तुझी लेखणी इतिहासाची पानं छाटते. आम्ही स्वयंप्रकाशित, आमचा ज्ञान सूर्य तुम्ही दरवेळी दडपत आलाय. आम्ही स्वयंप्रकाशित, आमचा ज्ञान सूर्य तुम्ही दळ दरवेळी दडपत आलाय. इतिहासाच्या प्रत्येक पानावर तुम्ही आमचा घात केलाय. इतिहासाच्या प्रत्येक पानावर तुम्ही आमचा घात केलाय.
काल काल कोंडुरा आणि दामिनीमधील अश्लील दृश्य सेन्सॉरनं कसं पास केलं आणि आज ढसाळांची कविता अश्लील आहे हे कसं सिद्ध झालं, हे कसं सिद्ध झालं? चोली के पीछे क्या है, चोली के पीछे क्या है ही काय अमृतवाणी वाटली? ढसाळांची विद्रोह दर्शवणारी लेखणी आज षंढवाद्यांनी छाटली, आज षंढवाद्यांनी छाटली.
हा लढा असा चालू राहणार आहे जोपर्यंत समतेला स्वीकारत नाही. फिनिक्स पुन्हा पुन्हा लढणार आहे जोपर्यंत विषमता सरत नाही, जोपर्यंत विषमता सरत नाही.